नमः शिवाय. मित्रांनो नमस्कार. आपल्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण वृषभ राशीच्या जातकांसाठी साप्ताहिक राशी भविष्य सांगणार आहोत. वृषभ राशीसाठी अठरा मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीतील वेळ कसा राहील, मे महिन्याच्या या आठवड्यात कोणत्या प्रकारचे परिणाम दिसून येतील, सोमवारपासून रविवारपर्यंतचा संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या आठवड्यात कोणत्या प्रकारच्या स्थिती निर्माण होतील, जीवनात तुम्हाला कशा प्रकारचे परिणाम पाहायला मिळतील, चला तर मग बोलूया. वृषभ राशीच्या जातकांनो, जसं की तुम्ही ग्रहांची स्थिती आणि त्याचा परिणाम समजून घेणं सोपं होईल. बघा, हा आठवडा सुरुवातीपासूनच तुमच्या जीवनात मोठे बदल आणि शुभतेकडे इशारा करत आहे. सर्वप्रथम जर आपण तुमच्या आरोग्याबद्दल बोललो तर या आठवड्यात आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला खूप चांगले परिणाम मिळतील. आरोग्यात सुधारणा होईल. तुम्ही निरोगी राहाल. कोणताही रोग, कोणताही त्रास किंवा वेदना तुम्हाला त्रास देणार नाही. मागील काळात जर आरोग्याशी संबंधित काही अडचण चालू होती तर ती हळूहळू कमी होईल आणि आरोग्यात चांगली सुधारणा होईल. सूर्यदेव निरोगी शरीरासाठी ओळखले जातात. सूर्यदेवांचा शुभ प्रभाव तुम्हाला नक्कीच निरोगी बनवेल. शिक्षणाच्या क्षेत्रात बघितलं तर पंचम भावातून शिक्षणाबद्दल विचार केला जातो. मेष राशीसाठी पंचम भावात मिथुन राशी आहे आणि त्याचे स्वामी बुध आहेत, जे वाणी आणि बुद्धीचे कारक मानले जातात. बुध ग्रह शुभ प्रभावात असल्यामुळे शिक्षणाबाबतीत तुम्हाला चांगले निकाल पाहायला मिळतील. स्पर्धा परीक्षा देत असाल किंवा निकाल येणार असेल तर अपेक्षित यश मिळेल. शिक्षणाशी संबंधित विद्यार्थी वर्गाने या काळात फोकस वाढवण्याची गरज आहे. जर तुम्ही लक्ष केंद्रित करून अभ्यास केला तर नक्कीच उत्तम यश प्राप्त होईल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत बघितलं तर हा काळ प्रेमसंबंधांसाठी खूप चांगला आहे. प्रेमी युगल त्यांच्या योजना पूर्ण करताना दिसतील. एकत्र वेळ घालवण्याच्या, सहलीवर जाण्याच्या किंवा एकत्र काही करायचं असेल तर ते यशस्वी होईल. ग्रहांचा शुभ प्रभाव तुमच्या प्रेम जीवनावर राहील. जर तुम्ही नवीन प्रेमसंबंध सुरू करू इच्छित असाल तर यासाठीही हा आठवडा अनुकूल आहे.
विवाह जीवनाबाबत बघितलं तर मागच्या काळात सूर्य, राहू आणि शनी एकत्र असल्यामुळे नकारात्मकता होती, जी सासरच्या लोकांच्या हस्तक्षेपामुळे वाद विवाद निर्माण करत होती. पण आता स्थिती हळूहळू सुधारेल. वैवाहिक जोडीदाराकडून चांगला सहकार्य मिळेल. कोणत्या तरी खास व्यक्तीच्या आगमनामुळे नातेसंबंध सुधारतील. संगतीचा खूप मोठा प्रभाव असतो. जर तुमच्याजवळ असा व्यक्ती असेल ज्याचं स्वतःचं वैवाहिक जीवन चांगलं नाही, तर तो तुमचंही नातं बिघडवण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे अशी संगत टाळा. तुमच्या वैवाहिक जीवनासाठी हा काळ सुखद आणि आनंददायी ठरेल, पण तुम्ही स्वतः लक्ष द्यायला हवे. आता आर्थिक बाबतीत बघूया. या आठवड्यात आर्थिक दृष्टीने तुमच्यासाठी चांगली अनुकूलता येईल. सूर्य ग्रहाचा गोचर पराक्रम भावात झाला आहे आणि इतर ग्रहही शुभ स्थितीत आहेत. देवगुरु बृहस्पतींचा शुभ प्रभावही राहील. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. आर्थिक अडचणींमधून सुटका होईल. जुने कर्ज फेडू शकाल. बँक किंवा व्यवहार संबंधित अडचणी दूर होतील. धनप्राप्तीचे योग निर्माण होतील. बँक बॅलन्स वाढेल. रोजगार आणि उत्पन्नात वाढ होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. मंगल ग्रह जो की पराक्रमाचा कारक आहे, तो शत्रू भावात गोचर करतो आहे. त्यामुळे शत्रू पराभूत होतील. आत्मविश्वासात वाढ होईल. कामात चांगले यश मिळेल. नवीन उत्पन्नाचे स्रोत तयार होतील. व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा लाभदायक आहे. व्यवसाय वाढवण्यासाठी योग्य वेळ आहे. सरकारी क्षेत्रातूनही लाभ मिळेल. जीवनातील अडथळे दूर होतील आणि हा आठवडा तुमच्यासाठी गेम चेंजर ठरेल. कधी वाटते की हे काम होईलच, म्हणजे कठीण परिस्थितीत सुद्धा जर मन शांत असेल, तणाव नसेल, तर परिस्थिती नियंत्रणात राहते. पण अनेक वेळा लहान सहान समस्या देखील फार मोठ्या वाटू लागतात आणि त्या मनाला त्रासदायक ठरतात. याचा अर्थ सुखदुःख, चिंताशांती यांचा परिणाम आपल्या मनावर होतो. जेव्हा ग्रहस्थिती प्रतिकूल असते तेव्हा त्याचा परिणाम मनावरही होतो आणि जेव्हा नकारात्मक ग्रहस्थिती असते तेव्हा मनात असंतोष, भीती, घबराट निर्माण होते. पण जर आपण थोडं शांत राहिलो तर बऱ्याच वेळा आपण अनुभवले असेल की कोणी समोरून रागाने बोलतन्य, वाईट बोलतन्य, अपशब्द वापरतन्य, पण जर आपण शांत असलो, लक्ष दुसरीकडे असेल तर आपण काही प्रतिक्रिया देत नाही.
काही वेळा घरचे मोठे लोकही काहीतरी सांगतात, पण जर आपण त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, विचार केला नाही, तर त्याचा परिणाम होत नाही आणि परिस्थिती लगेच सामान्य होते. चंद्राच्या गोचराबाबत बघितलं तर आठवड्याच्या सुरुवातीला चंद्र भाग्यस्थानात असेल, त्यामुळे भाग्याचा साथ मिळेल. पित्याशी, कुटुंबाशी संबंध मधुर होतील. चंद्र हा मनाचा कारक ग्रह मानला जातो. जर मन स्थिर असेल तर कोणतंही काम यशस्वी करता येतं. या आठवड्यात मानसिक स्थिती चांगली राहील. मध्यकाळात चंद्र कर्मस्थानात असेल, त्यामुळे कामाच्या ठिकाणी यश मिळेल. गजकेसरी योग तयार होईल, कारण चंद्र आणि बृहस्पती यांचा दृष्टी संबंध बनेल, जे फारच शुभ आहे. कामातून लाभ मिळेल. आठवड्याच्या शेवटी चंद्र लाभ स्थानात जाईल, त्यामुळे उत्पन्नात वाढ होईल. खर्च कमी होईल. आवश्यक काम पूर्ण होतील. मोठी स्वप्न पूर्ण होण्यास सुरुवात होईल. शनीचं गोचर झाले आहे आणि साडेसाती चालू आहे, परंतु ती आता शुभता देईल. बृहस्पतींची कृपा तुमच्यावर राहील, त्यामुळे आनंददायक काळात प्रवेश कराल. शिक्षणाच्या क्षेत्रात बघितलं तर पंचम भावातून शिक्षणाबद्दल विचार केला जातो. मेष राशीसाठी पंचम भावात मिथुन राशी आहे आणि त्याचे स्वामी बुध आहेत, जे वाणी आणि बुद्धीचे कारक मानले जातात. बुध ग्रह शुभ प्रभावात असल्यामुळे शिक्षणाबाबतीत तुम्हाला चांगले निकाल पाहायला मिळतील. स्पर्धा परीक्षा देत असाल किंवा निकाल येणार असेल तर अपेक्षित यश मिळेल. शिक्षणाशी संबंधित विद्यार्थी वर्गाने या काळात फोकस वाढवण्याची गरज आहे. जर तुम्ही लक्ष केंद्रित करून अभ्यास केला तर नक्कीच उत्तम यश प्राप्त होईल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत बघितलं तर हा काळ प्रेमसंबंधांसाठी खूप चांगला आहे. प्रेमी युगल त्यांच्या योजना पूर्ण करताना दिसतील. एकत्र वेळ घालवण्याच्या, सहलीवर जाण्याच्या किंवा एकत्र काही करायचं असेल तर ते यशस्वी होईल. ग्रहांचा शुभ प्रभाव तुमच्या प्रेम जीवनावर राहील. जर तुम्ही नवीन प्रेमसंबंध सुरू करू इच्छित असाल तर यासाठीही हा आठवडा अनुकूल आहे. वृषभ राशीच्या जातकांनो, ही माहिती आवडली असेल तर जरूर शेअर करा, लाईक करा. तुमचं काही मत असेल, प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा किंवा हर हर महादेव लिहा. आता इथेच थांबूया. नमस्कार, धन्यवाद.